नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण PM किसान योजनेद्वारे जे मिळणारे वार्षिक 6000 रुपये जे शेतकऱ्यांना मिळत असतात आणि महिन्याला 4 महिन्याला 2000 रुपयाचा हप्ता जो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो, तो कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळत होता याआधी. पण PM किसान योजनेबद्दल बदल होऊन आता घरातील सर्व व्यक्तींना हा हप्ता मिळणार आहे. प्रत्येक आई वडील, मुलगा, पती, पत्नी अशा सर्व व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी काय करावे लागेल हे जाणून घेण्यासाठी आपल्या आधी NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला तर मग तर PM किसान योजनेद्वारे 2 हेक्टरच्या पुढे जमीन ज्याच्या नावावर होती त्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता, परंतु आता त्या व्यक्तींना सुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेले आहे. तर आता त्यांच्यासाठी पण आणि ज्या व्यक्तीच्या नावे 5 गुंठे जमीन असली तरी पण त्या व्यक्तीला PM किसानचे नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो. आपण आता घरातील मुलगा, आई, वडील, पत्नी या सर्वांचे रजिस्ट्रेशन आपण PM किसान योजनेमध्ये करून वार्षिक 6000 रुपयाचा लाभ आपण घेऊ शकता. कुटुंबातील या अगोदर कुटुंबातील फक्त एका व्यक्तीलाच या योजनेचा लाभ घेता येत होता. आता प्रत्येक व्यक्तीला कुटुंबातील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी नवीन रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि त्यांच्या नावे सातबारा असेल तर नावावर सातबारा असेल असे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला जवळील CSC सेंटरमध्ये जाऊन आपला फॉर्म ऑनलाईन भरून घ्यायचा आहे आणि त्याची प्रिंट घेऊन आपल्या जवळील तहसील ऑफिसला जमा करायची आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. PM किसान योजनेद्वारे आता सर्वांना या 6000 रुपये वार्षिक या योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्यात येणार आहे. तर आपलं नवीन नोंदणी लवकर करून घ्या. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.